तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे मंगळवार 22 एप्रिल 2025, सकाळचे 10 वाजलेत आता आणि आपण 9:45 वाजता चिंचवडवरून लॉगिन आलो होतो. तर चिंचवडवरून आपण आजच्या दिवसाला सुरुवात केली आणि 60 रुपयाची आपली भवानी झाली चिंचवडवरून उबेरमधून. तर अजमेरामध्ये ड्रॉप केलं आहे आणि अजमेरामधून आपल्याला दुसरी एक बुकिंग मिळाली. लोकल बुकिंग होती, तर 1 किलोमीटरवरती ड्रॉप होता, सम्राट चौक अजमेरा मेट्रो स्टेशनच्या जवळच. तर ड्रॉप केलं इथं. आता आज फुल दिवस आपल्याला धंदा करायचा संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तर बघूया आजच्या दिवसाचा अर्निंग कितीपर्यंत होतंय. दुपारी थोडं ऊन असतं पण तरी पण आपल्याला करायचं, संध्याकाळी लवकर घरी जायचं आहे. तर त्यामुळं बघूया आजचं किती होतंय. आणि आता आपल्याला मेट्रो स्टेशनला जाऊन थांबावं लागेल, तिथून आपल्याला 100% बुकिंग मिळेल. तर चला बघूया, राहा सोबत, अपडेट देतच राहतो तुम्हाला. चला. तर मित्रांनो, आपण मोरवाडी मेट्रो स्टेशनवरून आपल्याला गुरुद्वारा चौक आणि खूप छान रेट दिले ओलाने आपल्याला. 5 किलोमीटरसाठी दिलेत 127 रुपये. आणि आत्ता इथून आपल्याला दुसरी एक उबेरची बुकिंग ॲक्सेप्ट केली मी, पुनावळे का कुठली तरी आहे. तर इथं ड्रॉप केलं आहे आपण. आता गुरुद्वारा चौकातून आपण उबेरची बुकिंग घेऊन आलो होतो. 5.5 किलोमीटरची बुकिंग होती, 95 रुपयाची बुकिंग होती ती आणि मीटरवरती झाले आपले 100 रुपये. तर ड्रॉप केली. तर आता पुनावळीमध्ये आतमध्ये आहे गायकवाड वस्ती म्हणून, गायकवाड नगर. तर इथं ड्रॉप केले, लेगेन्सी म्हणून सोसायटी इथं. तर इकडनं आता बुकिंग वाजवते ती मला हिंजवडी वगैरे, पण ट्रॉफिक असते तिकडे त्या साईडला, म्हणून ॲक्सेप्ट नाही केली ती. तर इकडनं आपल्याला आता वाकड वगैरे, रावेत वगैरे, ताथवडे अशीच ॲक्सेप्ट करावं लागेल. तर बघूया चला आता इकडनं कोणती मिळते का बुकिंग. मिळणार बुकिंग इकडनं 100%, पण थोडं थांबावं लागेल. तर ठीक आहे, बघूया आता इकडनं. कोलते पाटील पण इकडं समोर पुढे एक कोलते पाटीलची सोसायटी आहे. रस्त्याचं काम वगैरे चालू आहे इकडं, थोडा धुळीचा प्रॉब्लेम आहे इकडं, रस्त्याला खूप धूळ असते इकडं. तर चला बघूया आता इकडनं कोणते मिळते बुकिंग, राहा सोबत. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण भोसरी MIDCमध्ये पुनावळीमधून आपण रॅपिडोची बुकिंग घेऊन आलो इकडं. 14.5 किलोमीटरची बुकिंग होती आणि रॅपिडोने चांगला रेट दिले आपल्याला, 270 रुपये दिलेत रॅपिडोने आपल्याला. तर खूप चांगला रेट दिला आहे. तर बघूया आता इकडनं आणखीन. आता ओलाची एक वाजली होती मला बुकिंग इथनं काहीतरी मोशी का कोणती तरी, पण ॲक्सेप्ट नाही झाली ती. तर बघतो आता इकडनं आपल्याला बुकिंग मिळेलच, भेटू चला. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत पिंपळे सौदागर गोविंद गार्डनच्या इथं. तर भोसरीमध्ये आपण ड्रॉप केला होता, खूप टाइमपास झाला भोसरीमध्ये.
रॅपिडोची आपण बुकिंग सोडली होती दादा, पुनावळीमधून घेऊन गेलो होतो. तर लांडेवाडीला सोडलो होतो आपण MIDCमध्ये आणि तिथून आपण एक बुकिंग घेऊन, सॉरी प्रायव्हेट भाडं घेऊन गेलो भोसरीमध्ये. तिथंच 2 प्रायव्हेट भाडे मारले 50-50ची लोकलमध्ये. आणि खूप वेळानंतर आपल्याला एक रॅपिडोचीच बुकिंग मिळाली तिथून भोसरी ब्रिज खालून PMT चौकातून गोविंद गार्डन. तर आता गोविंद गार्डनच्या इथं ड्रॉप केलं आहे आणि थांबलो आता पिंपळे सौदागरला. तर थोडा वेळ बघू, वाट पाहू, इकडनं मिळेल काहीतरी बुकिंग वगैरे आपल्याला. तर बघूया आता, ऊन पण वाढलं आहे जास्त. बघा भेटली कुठली तरी वाकड आहे, पण ती पिकअप थोडं लांबून आहे, 1 किलोमीटर पिकअप आहे, जाऊ दे चला. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत वाकडमध्ये दत्त मंदिर रोडला. तर पिंपळे सौदागरला होतो आपण मगाशी. तर तिकडनं आपल्याला पिंपळे सौदागरवरून ओलाची एक बुकिंग मिळाली नेहरू नगर पिंपरी. काहीतरी 110 रुपयाची बुकिंग होती, 5.5 किलोमीटरचं डिस्टन्स होतं. आणि तिकडनं आपल्याला एक प्रायव्हेट भाडं मिळालं PCMC metro station, तिने काहीतरी 60 रुपये दिले. आणि मेट्रो स्टेशनवरून तिथंच एक लोकल भाडं मारलं प्रायव्हेटमध्येच 50 रुपयाचं. आणि सम्राट चौक म्हणून नाही तिथं पुढं मेट्रो स्टेशनच्या थोडंसं पुढं तिथं ड्रॉप केलं. आणि तिथून आपल्याला एक उबेरला बुकिंग मिळाली सम्राट चौकातून एम्पायर इस्टेट चिंचवड. तर त्याचे काहीतरी 40 रुपये झाले तिथं. आणि एम्पायर इस्टेटवरून आपल्याला एक प्रायव्हेट भाडं मिळालं काळेवाडी डीमार्ट. तर ते सोडलं तिथं. आणि तिथून मी इकडं चापेकर चौकात आलो आतमध्ये चिंचवड गावामध्ये. आणि चिंचवड गावातून आपल्याला ओलाची एक बुकिंग मिळाली वाकडला, इकडं दत्त मंदिर रोडच्या इथं माऊली चौकातून आतमध्ये सोडले थोडंसं इथं दत्त मंदिर रोडला. तर आत्ता वाजलेत बघा, आता 3 वाजलेत, 3 3:30 वाजलेत आता. आणि ऊन पण खूप आहे आज, दिवसभर बाहेरच आहे, घरी गेलेलो नाही आज. तर बघूया 6-7 वाजेपर्यंत थांबूया आज आणि निघूया मग घरी. आज दिवसभर थांबलोय. तर चला बघूया आता किती आपलं संध्याकाळपर्यंत कितीपर्यंत अर्निंग होते. ठीक आहे चला. तर मित्रांनो आतापर्यंत संभाजी चौक निगडी प्राधिकरण. तर वाकडवरून आपल्याला बुकिंग मिळाली होती पिंपळे सौदागर गोविंद गार्डनच्या अपोजिट साईडला भोसरी रोडला. तर त्याचं काहीतरी उबेरची बुकिंग होती ती. आणि त्याच्या मीटरवरती झाली बघा 90 रुपये, काहीतरी 5, 5.25, 5.5 किलोमीटरची बुकिंग होती, 5.3 काहीतरी. आणि त्यांचे झाले होते काहीतरी 83 असं काहीतरी. तर मीटरवरती आपण 90 रुपये घेतले त्यांच्याकडून. आणि आपल्याला तेव्हा झाले होते 4:30 वाजले होते. आणि आपल्याला जायचं होतं चिंचवडला, आपले एक रेग्युलर भाडं असतं चिंचवडवरून. तर मग तसंच गेलो नाशिक फाट्याला, नाशिक फाट्यावरून शिटा भरत भरत गेलो पिंपरीला. आणि पिंपरीवरून एक आपल्याला प्रायव्हेट भाडं मिळालं असंच 50 रुपयाचं चिंचवड स्टेशन. तर ते सोडलं चिंचवड स्टेशन आणि आपले ते रेग्युलरवाल्यांना घेऊन गेलो मोशीला. मोशीला त्यांना ड्रॉप केलं डीमार्टच्या जवळ. आणि तिथून आपल्याला उबेरची एक बुकिंग मिळाली निगडी प्राधिकरण संभाजी चौकात इथं सोडले आतमध्ये.
आणि त्यांचं काहीतरी 11 किलोमीटरची बुकिंग होती ती. ॲपमध्ये दाखवले होते 156 रुपये आणि आपण मीटरवरती आणले त्यांना, मीटरवरती त्यांचे झाले 190 रुपये. तर आत्ता इथून आपण आता दुसरी एक बुकिंग अजून ॲक्सेप्ट केले, ती पण मोशी दाखवले. आता कोणत्या साईडला आहे का माहिती नाही. आपल्याला अजून अर्धा तासच काम करायचं आहे. आता 6 वाजलेत, 6:30, 6, 6:45पर्यंत आपल्याला जायचं आहे घरी. तर चला बघूया आता, ड्रॉप करूया ती बुकिंग आणि जाऊया आता डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, आता आपण आहोत जाधववाडी टेल्कोचा ब्रिज आहे इथं आपला स्पाईन रोडचा, आणि आपण निगडीमधून बुकिंग घेऊन आलो होतो. तर ड्रॉप केले आता इथं तुळशी म्हणून सोसायटी आहे इथं ब्रिजच्या इकडं आतमध्ये आहे या साईडला. तर इकडं पुढं आहे ती सोसायटी. हा सरळ रस्ता जातो स्पाईन सिटी मॉल, तर तिकडं पुढं कॉर्नरला ड्रॉप केले. आणि आत्ता इथून आपल्याला दुसरी एक रावेतची बुकिंग मिळाली उबेरला. हां, तर फायनली मित्रांनो आत्ता आपण आलोय रावेतमध्ये, DY पाटीलच्या समोर थांबले, आकुर्डी DY Patil आहे आपल्यासमोर. आणि आत्ता वाजलेत बराबर 7 वाजलेत आता. आणि स्पाईन रोडला होतो आपण, तुम्हाला बोललो होतो तिकडनं आपण आकुर्डीतून पिकअप घेऊन गेलो होतो. तर ड्रॉप केलं स्पाईन रोडला, त्यांचं काहीतरी झाले होते 140 रुपये, ॲपमध्ये त्यांना दाखवले होते 110 रुपये काहीतरी. तर ते ड्रॉप केलं नाही, तुम्हाला बोललो लगेच आपल्या तिथनं रावेतची बुकिंग मिळाली. तर ती रावेतची बुकिंग आपण सोडली SB Patil रोडला रावेतमध्ये, आणि ती पण काहीतरी 11 किलो 10.5 किलोमीटरची होती. त्याचे पण काहीतरी दाखवले होते 153 रुपये ॲपमध्ये दाखवले होते, मीटरवरती झाले आपले तर 153 रुपये त्यांचे दाखवले होते ॲपमध्ये. आणि आपण मीटरवरती घेऊन आलो, मीटरवरती त्यांचे झाले 183 रुपये, 183 असं काहीतरी झाले. तर सोडले आता 7 वाजलेत, आता चाललोय घरी. तर आज दिवसभर बाहेरच होतो, सकाळी 10 वाजता निघालो होतो, आता 7 वाजलेत म्हणल्यावर आता 9 तास आपण बाहेरच आहे. तर दुपारी एवढा धंदा नव्हता, आता संध्याकाळी थोडा 1-2 बुकिंग मोठे मिळाले, त्याच्यात थोडं कवर झाले. तर आपले उबेरचे काहीतरी झाले बघा आज दिवसाभरात 750 रुपये उबेरचे झाले, आणि ओलाचे झाले 400 रुपये, रॅपिडोचे झाले 450, आणि प्रायव्हेट असं पकडून म्हणजे उबेरचे वरचे मीटरचे वगैरे असे पकडून असं काहीतरी 450, सॉरी 400 रुपये ते झालेत. तर असं टोटल 2000च्या आसपास आपला आजचा अर्निंग झालेलं आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी झालं आहे धंदा आजचा. तर चला इथंच थांबतोय आता, व्हिडिओ इथंच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला.